आमदार राजू कारेमोरे यांनी तुमसर मोहाळी विधानसभा क्षेत्रातील जनतेला होळी सणानिमित्त सांगितले की.
तुमसरमोहाळी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय राजूभाऊ कारेमोरे होळीनिमित्त तुमसरमोहाळी विधानसभा क्षेत्रातील जनतेला policekiaawaj news नेटवर्कच्या माध्यमातून जनतेला माहिती देतील.
आपला आता येणाऱ्या तेरा तारखेला होळी सण आहे आणि त्यानंतर धुळीवंदन आहे, त्यानंतर रंगपंचमी आहे. या सणाचा खूप महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे आणि या सणानिमित्त सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येतात. सर्व दुःख अडचणी विसरून एकामेकांना रंग लावून सणांनी आपला होळीच्या आणि धुळीवंदनाच्या शुभेच्छा देतात. या सणानिमित्त मी जनता जनार्दनांना एकच आवाज आपला विनंती करीन, आव्हान करीन का हा सण त्यांनी आपला शांततेत, उत्साहात पण शांततेत आपला साजरा करावा. कुठेही आपला दंगा फसाद होणार नाही, कुठेही आपला कोणाचा सन्मानाला ठेस पोहोचणार नाही. या पद्धतीने सर्वांनी हा सण साजरा करावा. सर्व जनता जनार्दनांना तुमसर विधानसभेच्या आमदार म्हणून मी शुभेच्छा देतो. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सुद्धा आपला शुभेच्छा देतो आणि आपण सर्व उत्साहात हा सण साजरा कराल अशी अपे आपला आशा व अपेक्षा बाळगतो. जय हिंद.